mai marathi, माय बोलीचं महाचॅनल.
नमस्कार, माय मराठीच्या कोट्यवधी दर्शकांचं आजच्या विशेष लाईव्हमध्ये मी सहर्ष स्वागत करतो. मित्र, मी आता आहे दक्षिण भारतातली सर्वात मोठी यात्रा समजल्या जाणाऱ्या श्री क्षेत्र माळेगाव येथील खंडोबाच्या यात्रेमध्ये. तुम्हाला माहीतच आहे, प्रत्येक यात्रेमध्ये आपण आपलं चॅनल मागच्या अनेक वर्षांपासून लोककला जिवंत राहिली पाहिजे यासाठी सातत्यानं आपण आपल्या परीनं प्रयत्न करत असतो. त्याच अनुषंगानं आज आपण महाराष्ट्रातल्या लाखो करोडो लोकांच्या दिलावर मागच्या अनेक दशकांपासून राज करणारं खेडकर घराणं, त्या घराण्याची आत्ता धुरा वाहत असलेले रघुवीर खेडकर आणि त्यांच्या भगिनी या फळाचे मालक mandarani khedkar, हे नाव माहीत नाही असं व्यक्तिमत्व महाराष्ट्रात तरी सापडणे केवळ अशक्य. इतकं त्यांनी अधिराज्य प्रेक्षकांच्या मनावरती गाजवलेलं आहे, गाजवत आहेत. पण दुर्दैवानं संस्कृतमध्ये मिठाला लवण असं म्हटलं जातं. लावणी हा शब्द कुठून आला तर लवण या शब्दापासून आला, असा एक माझा अभ्यास आहे, मी वाचलेला आहे. लवण म्हणजे मीठ. जसं आपल्या जेवणामध्ये मिठाचं महत्व आहे तसंच महाराष्ट्रातल्या समाज जीवनामध्ये लावणीचं महत्व आहे, तमाशाचं महत्व आहे. दुर्दैवानं आज त्याची अवस्था कशी असते, कशी आहे, हे एक कलावंत आणि फड मालक म्हणून जाणून घेण्यासाठी मी पुन्हा एका नव्या या एपिसोडमध्ये आलेलो आहे मंदाताई खेडकर अर्थात मंदाराणी खेडकर यांच्याकडे. ताई, आपलं स्वागत आहे. आता प्रश्न तुमच्या लक्षात आला, आमचा मुलाखत घेण्याचा हेतू काय आहे की ही कला जगली पाहिजे, टिकली पाहिजे. एक कलावंत म्हणून आणि एक फड मालक म्हणून तुमच्या मागच्या 3 दशकांमधले अनुभव काय होता आणि काय झालं आणि काय झालं पाहिजे तुम्हाला असं वाटतं?
ज्यावेळेस आम्ही इथे प्रथम आलो 88 साली, 1988 साली आम्ही आलो, त्यावेळेस आम्हाला माळेगाव यात्रा ही माहीत नव्हती.
हो, होय,
पण अनवधाने आम्ही इथे आलो आणि यात्रा पाहिली, खूप आनंद झाला. खूप मोठी यात्रा आहे, आपल्याला चांगला धंदा होईल, पैसे मिळतील चांगले आणि आपली कला त्यांना दाखवण्यात वेगळा आनंद मिळेल, असं थोडंसं मनात वेगवेगळ्या भावना निर्माण व्हायला लागल्या.
होय,
रात्री कार्यक्रम केला त्यावेळेस प्रेक्षक इतकं शांत होतं, इतकं शांत होतं की सुई पडली तरी आवाज येईल, असं इतकं शांत प्रेक्षक आणि प्रत्येक शब्दांचा अर्थ त्यांना कळत होता आणि त्याला प्रतिसाद इतका सुंदर द्यायचे ते.
हो,
ज्या ठिकाणी टाळ्या हव्यात त्या ठिकाणी टाळ्या असायच्या, ज्या ठिकाणी शिट्ट्या हव्यात त्या ठिकाणी शिट्ट्या असायच्या.
म्हणजे तयार कानांचे लोक होते.
हो, आणि त्यावेळेस वन्स मोर हा शब्द नव्हता, परत घ्या हा शब्द त्यावेळेस प्रचलित होता. परत घ्या, तर पुन्हा घ्या, हा.
पुन्हा घ्या.
तर मग आम्ही कार्यक्रम केला, मग महोत्सवाला आम्हाला बोलवलं, आम्ही तिथे गेलो. त्यावेळेसही प्रेक्षकांनी फक्त रघुवीर खेडकर हेच नाव तोंडात ठेवलं आणि तोच आरडाओरडा चालू होता, एक नंबर रघुवीर खेडकर.
हो,
तेव्हापासून आतापर्यंत त्या प्रेक्षकांचं प्रेम तसंच कायम आहे.
अगदी बरोबर.
फक्त अभिरुची थोडी बदलली. पूर्वी कला पाहिल्या जायची आमच्या काळामध्ये, आता आम्ही ज्येष्ठात गेलो. आता जी युवा पिढी आहे त्यांना कलावती पाहिजे, हा फरक झाला.
अगदी बरोबर.
आणि त्यामुळे थोडा मनाला दुःख होतं की आपण जो सुवर्ण काळ पाहिलाय या यात्रेचा तो आता वाटत नाही. प्रेक्षकांची अभिरुची बदलली. आमच्या काळातलं प्रेक्षक मागे गेलं, युवा पिढी पुढे आली, त्यामुळे आम्हाला युवा पिढीला पुढे आणावं लागतं. काय मग असा संमिश्र कार्यक्रम आहे. पण ठीक आहे, तमाशा आता लोप पावत चाललेली कला आहे. ह्या मीडियानी, सोशल मीडियानी तमाशावर बराचसा परिणाम, युट्यूबमुळे जास्त परिणाम होतोय. कारण 100 रुपयाचं तिकीट काढून यायचं त्यापेक्षा एकदा 300 रुपयाचं रिचार्ज मारलं म्हणजे महिनाभर तमाशा पाहायला मिळतात आणि सगळेच तमाशे पाहायला मिळतात.
तमाशा खिशात घेऊन फिरणारी पिढी आली.
फिरणारी पिढी आलेली आहे.
ज्या माळेगावमध्ये तुम्हाला वाटलं अभिमान आपल्या कलेचा की आपण योग्य क्षेत्रात आहोत, तिथल्या प्रेक्षकांचा दाद पाहून, त्याच माळेगावमध्ये तुम्हाला हे खंत व्यक्त करावी लागते.
हा हो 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 हो,
हे दुर्दैव आहे आमचं खरं म्हणजे मराठवाड्याचे लोकांना. पण ताई, मला असं विचारायचं, तुम्हाला कदाचित हा प्रश्न आवडणार नाही, जशी प्रेक्षकांची अभिरुची बदलली किंवा त्यांना बदल आहे, तसं तुम्ही सुद्धा काही कमी पडताय का मग त्यांना ते बदल देण्यासाठी?
नाही. आम्ही त्या म्हणजे जशी प्रेक्षकांची मागणी तशी कलावंतांची पुरवणी एक म्हण आहे तमाशा सृष्टीत. ते जसे मागतात तसंच आम्हाला त्यांना द्यावं लागतं.
मागणी तसं पुरवठा.
हो, आणि नाही दिलं तर उद्या ते परत आपल्याला भेटायला येतील की नाही ही शंका आहे. मग त्यांना पुन्हा आपल्याकडे वळवण्यासाठी आम्हालाही वेगवेगळे प्रकार करावे लागतात. आता रेकॉर्ड डान्स पण आलेले आहे स्टेजवर.
हो.
पूर्वी माळेगावची यात्रा खरी तर इतकी सुंदर यात्रा, इतकी शांत यात्रा, पण मध्ये मध्ये ते रेकॉर्ड डान्सवाले आले, तिथून जे माळेगावच्या यात्रेचं प्रेक्षक विस्कळीत झालं, त्यांचे मन विस्कळीत झाले, त्यांना तमाशाबद्दल गोडवा राहिला नाही.
विस्कळीत झाले,
50% गोडवा कमी झाला आणि तिकडे जास्त प्रेक्षक 50 रुपयात 3 रेकॉर्ड, आज 100 रुपयात आम्ही 3 तास.
आणि ते अंग विक्षेप करणं, अंग प्रदर्शन करणं.
हो हो हो, ते आणि त्याच्यामुळे मग थोडंफार प्रेक्षकांच्या मागणीप्रमाणे आम्ही चाललोय, पण आम्ही तमाशा सोडला नाही.
हा माझा तोच प्रश्न आहे की तुम्ही मूळ तमाशा जो ढाचा आहे त्याचा, तो तर बदलवत नाहीत ना ह्या नादामध्ये किंवा.
आमची गण गणगवळण आहे. नाही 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 नाही. रंगबाजी ही फक्त आता रंगेल ढंगेल लोकांसाठी आहे. मुलं आता हल्लीचे मुलं 15 वर्षाचे झाले तोच ड्रिंक करायला सुरुवात करतात.
हो हो,
म्हणजे त्यांना नको ते व्यसन लागलेले आहेत आणि मीडियामुळे नको त्या गोष्टी फार लवकर समजल्या जातात.
अगदी बरोबर. दिसायला. हम्म, हम्म.
हे आता जे हे आपण बघतो बलात्काराचे हे जे प्रकार आहे, हे मोबाईलवर ते पाहतात. लहानपणीच त्यांच्या मनावर ते बिंबले जातं. मग त्यांना त्या वयाचं भानच नाहीये की आपण या वयात काय केलं पाहिजे.
हम्म, हम्म.
पूर्वी माहिती नव्हती लोकांना मोबाईल, फक्त वरिष्ठ लोकांकडे मोबाईल असायचे.
अगदी बरोबर.
पोस्ट ऑफिसला जायचं, तिथून फोन करायचा.
हो, तार करायची.
हा, नंतर STD आली, तिथून फोन करायचा.
हम्म.
घराघरात फोन नव्हते.
नव्हती.
आता घराघरात फोन आले, त्याच्यानंतर मोठे मोबाईल आले, अँड्रॉइड आले, आता ॲपल आलं, अमुक आलं, तमुक आलं. नको ते पाहायला लहान मुलांना लहान मुल जेवत सुद्धा नाही जर मोबाईल समोर नसलं तर.
अगदी बरोबर.
आजची ही अभिरुची झालेली प्रेक्षकांची नाही, लहान मुलांपासूनच.
हो.
त्यामुळे इथे कार्यक्रम करताना आम्हाला मनावर दगड ठेवावा लागतो. आमची कला थोडी मागे सारून त्यांच्या आवडीनुसार चला, तुम्हाला काय आवडतं, कुणाला चिकन आवडतं, कुणाला काय आवडतं.
हम्म. हम्म.
काही लोक असे पण आहेत की त्यांना बेसन भाकरी खूप आवडते.
हम्म. बोला बोला.
त्यांना बेसन भाकरी खूप आवडते.
हम्म.
आजही असे लोक आहेत.
हम्म.
आणि ते म्हणजे आमचे शेतकरी वर्ग, आमचा बळीराजा, त्यांना आजही तमाशा आवडतो.
हा. हम्म. हम्म.
थकल्या भागलेल्या जीवाला ते आराम देण्यासाठी तमाशात येतात.
हम्म. हम्म.
पण बाकीचा हा गोंधळ पाहिल्यानंतर ते शांत बसून घेतात.
हम्म.
ज्यावेळेस रंगबाजी संपते तेव्हा हा गोंधळ निघून जातो युवा पिढीचा.
मला असं म्हणायचं आहे की जशी तरुण पिढी बिघडली थोड्या आपल्या भाषेत, पण तुमचा जो मूळ वर्ग आहे शेतकरी कष्टकरी, त्यांच्या आयुष्यामध्ये ताई इतके वाईट दिवस आले सध्या, तुम्ही कल्पनाही करू शकणार नाहीत.
खूप वाईट दिवस आले. हो हो,
आता या वर्षीची अतिवृष्टी नुसतं पीक गेलं नाही तर जमिनीची मातीच वाहून खडक उघडा पडला. आता कसं जगायचं, काय करायचं, माती कुठून?
खडक उघडा काय कराय. बरोबर, अगदी अगदी.
मग शासनाने एक असा एक सुवर्ण मध्य साधला पाहिजे की कलाही जगली पाहिजे आणि सोबतच कलेला जगवणारा दाता प्रेक्षकाच्या रूपाने शेतकरी आहे, त्याच्यासाठी शासनाने काही केलं पाहिजे असं आपल्याला वाटतं का?
माझं काय मत आहे, शासनाने पहिलं बळीराजाकडेच लक्ष द्यायला पाहिजे.
क्या बात. हम्म.
तमाशा हा बाजूला ठेवा, कला ही बाजू, हा ही बाजूला ठेवा.
हम्म, हम्म, हम्म. ते पोट भरल्यानंतरचे. क्या बात.
ज्यावेळेस त्यांचं पोट भरेल, ज्यावेळेस ते सुखात राहतील, त्यावेळेस ते आमच्याकडे येतील,
हम्म. हम्म, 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 हम्म.
मग आम्ही जगू.
क्या बात है,
आज ते जर भुई सपाट झालेले तर आम्ही कशाच्या जीवावर उभं राहायचं?
क्या बात.
बळीराजा पहिला सुखी झाला पाहिजे, त्याच्यानंतर सगळे सुखी होतात.
हम्म, हम्म. वा, बघा हे विचार करणारे कलावंत म्हणून मोठे का असतात कलावंत, आपल्याला काय यावं वाटतं यांच्याकडे, तर हे विचार त्यांच्या डोक्यामध्ये आहे. ताई, तुम्ही बदल केले म्हणलं तमाशामध्ये, काय काय बदल केले बरं अभिरुचीप्रमाणे काय काय बदल केले? म्हणजे यावर्षी आम्हाला नवीन काय बघता येणार आहे तुमच्याकडे?
अभिरुचीप्रमाणे प्रेक्षक खूप काही बघता येईल. त्यात गणगवळण हा तमाशाचाच भाग असेल.
जसे की हो, पारंपरिक.
पारंपरिक तमाशा तो गणगवळणीत आहे. सोंगाड्यांमध्ये सोंगाडपण आहे.
हो.
पण प्रेक्षकांच्या मागणीनुसार आता फार शॉर्ट कपड्यामध्ये, पण आपण एवढे शॉर्ट कपडे देत नाही, पण तरी सुद्धा ड्रेसिंगवर गाणे होतात.
हम्म, हम्म, हम्म. ते चित्रपटाचे गाणे.
काय हा चित्रपटाचे गाणे होतात.
हम्म.
आता लोकगीत आलेले आहेत, जे लोकांना आवडतं तेच होतात.
हम्म, हम्म. हम्म.
पूर्वीसारख्या नऊवारीवरच तमाशा राहिलेला नाही. आता तो ड्रेस वेस्टर्न ड्रेसमध्ये पण आलेला आहे.
मला वाटतं लाईट इफेक्ट वगैरे असे काही.
खूप आहे, सगळेच बदल आहे.
हम्म. हम्म, हम्म.
पूर्वी 4 ट्युबा आणि 2 हॉलिजन असले की तमाशा झाला, सुरू झाला.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आता तसं नाही, आता फार वेगवेगळे प्रकार लाइटिंगचे येत आहेत आणि स्पर्धा.
म्हणजे गेल्या वर्षीच्या मुलाखतीमध्ये तुम्ही सांगितलं होतं की पुढच्या वर्षी तुम्हाला नक्की नवीन काहीतरी दिसेल वेगळं, तर तुम्ही ते केलंय.
हो, स्टेज आपलं फार मोठं आहे.
आता आमच्या पुढे आव्हान आहे की आम्ही तुम्हाला म्हणजे किती प्रतिसाद देतो, प्रेक्षक किती प्रतिसाद देतो.
हा तुमचा प्रतिसाद आम्हाला, आणि मला असं वाटतं की माळेगाव परिसर, महाराष्ट्रातले लोक इथे येतात, महाराष्ट्राच्या बाहेरचे लोक इथे येतात.
हम्म. हम्म. भारतभरातून येतो. हम्म.
हा, त्या सर्वांनी तमाशा पाहावा, म्हणजे त्यांनाही जगण्याचं साधन मिळेल, त्यांनाही जगण्यासाठी ते इथे आलेले आहेत.
हम्म, हम्म, हम्म.
कुणी कर्ज काढून आलेलं आहे, कुणी म्हणजे वेगवेगळ्या विवंचनेतून ते इथे आलेले आहेत.
हम्म.
ते फक्त प्रेक्षकांसाठी आलेले आहेत, त्यांच्या मनोरंजनासाठी आलेले आहेत. मला असं वाटतं की माळेगावात आल्यानंतर कुणीही उपाशी जाणार नाही याची खात्री मला आहे, कारण खंडोबा रायाच आहे इथे, त्यामुळे
क्या बात. हम्म, हम्म. नाही, गेल्या वर्षी तुम्ही थोडे नाराज होतात आणि मला वाटतं यावर्षी तुमची नाराजी दूर करतील आमचे प्रेक्षक अशी मला आशा आहे.
हो नक्कीच नक्कीच करते,
आणि आमचेच नाही तर महाराष्ट्रातले सगळेच प्रेक्षक, कारण ही कला टिकणं गरजेचं आहे.
गरजेचं आहे.
तर तुम्ही मला काही अनुभव आणखी जे मला माहीत नव्हते असे पुढच्या वर्षी सांगतो असा एक शब्द दिला होता. म्हणजे तुमच्या आयुष्यामध्ये ते तुम्ही वेश बदलून ते कोणीतरी पाटलाचा मुलगा मागं लागला नाही का, अकलूजला नातेपुतेला वगैरे, असे काही प्रसंग सांगतो मला होता. असे काही आणखी आमच्या प्रेक्षकांसाठी आमच्या चॅनलवर मंदाताई जे कुणालाच माहीत नाहीत अशा दिसले पाहिजे असा आमचा प्रयत्न असतो.
तमाशा महोत्सव होता, मला साल नाही सांगता येणार, अकलूजला.
पण त्याच्या अगोदर मी तुम्हाला थोडं डिस्टर्ब करतो. महिलांसाठीच तुम्ही शेव ठेवत होतात असं मला एक ऐकण्यात आलंय सिंदखेडराजे.
हो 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 हो, खूप छान अनुभव.
तो अनुभव कसा होता आणि ते कसं ठरलं? आणि म्हणजे अगदी तिकीट विकणारी महिलाच.
अहो महिला म्हणजे पुरुषांसारख्या नाचत होत्या, शिट्ट्या त्यांना शिट्ट्या वाजवता येत नाही, काही काही नाही येतात, पण बाकीच्या त्यांनी त्या शिट्ट्या आणल्या होत्या दुकानातनं.
हो हो हो. आणि घरंदाज बायका म्हणजे मारवाड्याच्या वगैरे.
हो अगदी डॉक्टर, सगळे सगळे डॉक्टर, इंजिनियर, सगळे सगळे क्लास 1 ऑफिसर सगळे होत्या.
ही डोक्यात कल्पना कशी आली तुमच्या, हे म्हणजे महिलांसाठीच घ्यावं का तिथल्या संयोजकांची होती?
नाही, आपल्याला मला वाटतं सकाळचे ते सकाळची एक पुरवणी असते बघा, त्याचं नाव मला आता सांग.
चतुरंग.
हा, चतुरंग, सखी सहेली नाही, सहेली का काय असं काहीतरी आहे.
अच्छा अच्छा अच्छा, हा हा, सहेली, हा.
हा, सखी सखी मंच असं काहीतरी आहे. त्यांनी आम्हाला विचारलं की तुम्ही महिलांसाठी कार्यक्रम कराल का?
कराल का?
म्हटलं हो. म्हणे तुम पुरुष आहे काही येणार नाही, फक्त महिलांसाठी, तुम्हाला कसं वाटेल? म्हणलं काय नाही वाटणार. महिलांसाठी महिला कार्यक्रम करत म्हणजे आम्हाला थोडा अजून उत्साह वाटेल की आपण महिलांसाठी कार्यक्रम करणार आहोत. आणि आम्ही तो कार्यक्रम नगरला केला, पुण्याला केला, सिंदखेड राजाला केला, नगरला केला.
मला वाटतं सिंदखेड राजाला पण केला.
आणि खूप छान, खूप छान, म्हणजे मी सांगू शकत नाही.
कसा प्रतिसाद होता बरं?
महिला माझ्यासोबत स्टेजवर नाचल्या, तमाशाच्या स्टेजवर प्रतिष्ठित महिला माझ्यासोबत नाचल्या.
क्या बात आहे.
हा माझ्या कलेचा उच्चांक,
म्हणजे त्यांनाही संकोच वाटला नाही, तुम्हालाही वाटलं नाही.
अजिबात नाही. आणि जाताना त्यांनी मला 4-4 वेळेस सांगत होत्या की परत कार्यक्रम ठेवा, 2 महिन्यांनी ठेवा, 3 महिन्यांनी ठेवा.
क्या बात.
पण योगायोग असा की थिएटर बंद होत गेले आणि लावणीचे कार्यक्रम होतात महिलांसाठी. हे लावणी शो आहेत, आता आपल्या इथं लावणी महोत्सव होतो, तमाशा महोत्सव, त्याच्यानंतर हे जे लावणीचे शो होत ते होतात, त्याला महिलांनी पाहिलेलं आहे.
अकलूजला वगैरे. हो हो.
पण तमाशा, सगळ्यात पहिला तमाशा रघुवीर खेडकर जो महिलांसाठी कार्यक्रम केला.
बरं, तुम्ही आमच्या समोर जो दाखवता, महिलांसमोर दाखवताना तेच ठेवलं होतं का काही त्याचं स्ट्रक्चर बदललं होतं?
हा, नाही नाही, त्या महिलांसमोर फक्त जे सोंगाडपण असतं, द्व्यर्थी जे शब्द असतात तेवढेच घेतले, नाही तेवढेच घेतले.
काहीच नाही बदल. ते कमी केले.
पण जे ह्या प्रेक्षकांना काय थोडंसं अश्लील बोललं ना, वल्गर असलं ना, हा काय सोंगाड आहे, हे जे आहे हे आम्ही तिथं दाखवलं नाही.
हा. नाही. क्या बात आहे. बरं, मला सांगा, हे असं व्हायला पाहिजे असं वाटतं का तुम्हाला? महिलांसाठी हे शो गावोगावी झालेच पाहिजे?
व्हायलाच पाहिजे, व्हायलाच पाहिजे. महिलांचा जो दृष्टिकोन आहे, तमाशा, तमाशा म्हटलं का आजही काही वाया नाक मुरटतात, तमाशाला चालले का तुम्ही, आणि कशाला तमाशाला चालले?
काय लावला तमाशा?
हा, आणि त्यांनी तमाशा पाहिलेला नाही ना, त्यांना एवढंच माहिती आहे की तमाशातल्या बाईच्या नादी माणूस लागतो, तो वाया जातो, पण तो हा तमाशा नाही, हे मी मागे तुम्हाला सांगितलं.
आता रघुदादांसोबत बोलताना तेच विषय निघाला आमचा, की इथले जे लेखक आहेत, चित्रपट आहेत, कादंबरी आहेत, त्यांनी दोन जमातीला बदनाम केलं, एक पाटील आणि दुसरे तमाशे.
हा, आणि एक नाचणारी. हा
पाटील म्हणजे फक्त बाई वाड्यावर एवढाच असतो का?
हा,
आज तुम्हाला सांगतो, 99% गावामधले पाटील आपलं कुटुंब समजून गाव चालवतात.
हो,
स्वतःची जमीन जायदाद उद्ध्वस्त करून गावाचं नाव पोलीस स्टेशनला न जाऊ दिलेले लाखो पाटील दिसले.
आहेत आहेत आहेत.
पण आपल्या नवीन पिढीला काय माहित आहे पाटील म्हणजे
हा,
तसंच तमाशगीरांबाबतीत झालेलं आहे. ज्या रघुवीर खेडकरांनी शेकडो शाळा उभारणीसाठी मदत केली, मंदिर उभारण्यासाठी मदत केली, ज्या मंदाताई खेडकरांनी कितीतरी लोकांना उभं करण्याचं काम केले, कलावंतामधला माणूस पाहिला, पण लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन न बदलण्यामागचं कारण किंवा बदलण्यामागचं कारण इथले हे लेखक, त्यांनी लिहिलेल्या चुकीच्या कादंबऱ्या, चुकीचं वर्णन तमाशाचं, पिंजरासारखे चित्रपट, अशा अनेक गोष्टी का बघतो.
जास्त करून पिंजऱ्यानेच लोकांच्या मनावर आहे ना वाईट परिणाम बिंबवले.
तमाशगीर म्हणजे लोकांचे घर उठवणारे. तर त्याला एक चेस म्हणून आपण असं काही करता येईल का? मी एक छोटासा लेखक म्हणून, तुम्ही एक कलावंत म्हणून, की आम्ही असे करतच आहोत आपण, पण आणखी काय आपण ह्या माध्यमातून, समाज माध्यमातून, सोशल मीडियातून समाजाला सांगितलं पाहिजे की तुम्ही जसं रंगवलेलं आहे तसे आम्ही नाही आहेत.
करता येईल ना. हो.
ही एक मोहीम चालवावी लागेल का असं मला म्हणायचं तुम्हाला?
हा, थोडा वेळ, जास्त वेळ नाही चालणार, पण थोडा वेळ जरी चालली ना आपण एक.
म्हणजे मला कसं म्हणायचं तुम्हाला थोडक्यात सांगतो, बाईवाड्यावर या ऐवजी तुम्ही जर एक असा पाटील दाखवला, जसं अण्णाभाऊ साठे त्यांचे साहित्य दाखवलं की कितीतरी जणांना जगवणारे, गावाला कुटुंब सांगणार, अशी जर आपण काही वग घेऊन आलो किंवा एखादी तमाशा कलावंतानं गाव कसं लाईनवर आणलं, लेवलवर आणलं, व्यसनमुक्त केलं वगैरे वगैरे, असे जर आपण वग आणले काही तर त्यांना एक चेस केल्यासारखं होईल का? किंवा आपण त्यांचे एक आम्ही असे नाहीत, आम्ही असे आहोत, असं काही करता येईल का?
हो, करता येईल ना. वगनाट्याच्या माध्यमात पण आपण प्रबोधन करतोच ना.
हा हा हा.
होईल, पण आता लेखक नाहीयेत. जे लेखक होते ते सगळे संपलेले आहेत.
हम्म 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 हम्म
आता वगनाट्य कसे फार्सिकल, नुसते विनोद असावेत,
हम्म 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 हम्म
सिरियल सारखं तर नाही आपलं.
हम्म.
तर वगनाट्य आता राहिलेच नाही, वगनाट्याचे लेखकच राहिले नाही आणि प्रेक्षकही थांबत नाही वगनाट्याला.
अगदी बरोबर. हम्म हम्म
गाणे झाले का त्यांना वाटतं तमाशा संपला.
हम्म हम्म. तमाशा म्हणजे हे गाणेच असतात.
हा, त्यांचा असा दृष्टिकोन आहे, तमाशा म्हणजे गाणे. आम्ही त्यांना किमान 4 वेळेस रघुभाऊ त्यांना स्टेजवर सांगतो की तमाशा म्हणजे गाणे म्हणजे तमाशा नाही, वगनाट्य, सोंगाडपण, गणगवळण म्हणजे तमाशा.
हो. हम्म हम्म
हे गाणे तुम्ही मोबाईलला पण पाहू शकता, टीव्हीला पाहू शकता.
हम्म. पण ते प्रबोधन वगनाट्यातून होणार.
आता राहिलं नाही, त्यामुळे लेखक नसल्यामुळे वगनाट्य तमाशात नाही.
हम्म हम्म. बरं, हे तमाशाची जी तुमची मांडणी आहे याला मागं पुढं नाही का करता येत मग? समजा अगोदर वग ठेवलं, एक माझं मत सांगालो, आणि नंतर गाण्याचा कार्यक्रम ठेवला, तसं नाही चालत.
नाही,
हम्म हम्म हम्म
तसं होऊ शकत नाही, कारण फार पूर्वीपासून जी रूढी चालू आहे ती चालू आहे.
हम्म
गणगवळणीला सुद्धा प्रेक्षक कृष्णन ती मावशी बोलायला लय बाद झालं, चला मागे जा, गाणे लावा.
हम्म हम्म
म्हणजे त्यांना त्याच्याशी काही घेणं नाही, फक्त मुली नाचल्या पाहिजेत, गाणे वाजले पाहिजेत, अंग प्रदर्शन झालं पाहिजे आणि आपल्या डोळ्यातलं नेत्रसुख मिळालं पाहिजे.
हम्म. अंग प्रदर्शन झालं पाहिजे.
मग ती मुलगी काय नाचते, तिला काय येतं की नाही, त्याच्याशी त्यांना काही घेणं नाही ते.
बरं ताई, तुम्ही मागच्या वर्षी माझ्यासोबत बोलताना कलावंत आणि फड मालक म्हणून काही खंत व्यक्त केल्या होती, कशी परिस्थिती झालेली आहे आर्थिक कोरोनानंतर, तर ती परिस्थिती थोडी आता सावरल्यासारखं मला वाटायला, तुम्हाला न विचारता असं काही बरं व्हायला का आता?
आर्थिक नाही.
नाही का अजून?
नाही, करोनापासून तमाशा हा पूर्ण धुळेला मिळालेला आहे.
कोलॅप्स झाला.
म्हणजे जिथं आम्ही 2000 2500 प्रेक्षक येत होतं ज्या गावामध्ये, नुसतं नाव ऐकलं रघुवीर खेडकर, एकदा गाडी फिरली ना या बाजारात, दुसऱ्या बाजाराला आपण असलो तर ते नाव ऐकून पब्लिक यायचं, प्रेक्षक असायचं 1500च्या पुढे.
हम्म, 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 हम्म.
आज तिथं आम्हाला 400, हा 400, 450 असं प्रेक्षक येते.
तिकीट काढून. हम्म, हम्म,
आणि आजचा कलावंत हा पूर्णतः नाईटवर आहे, तो महिन्यावर नाही.
हम्म,
पहिला महिन्याचा पगार असायचा आणि ग्रेड असायची, A grade, B grade, C grade.
हम्म. अच्छा. हम्म, हम्म, हम्म.
काय आता ग्रेड नाही, पर शो प्रत्येक महिलेला आज प्रत्येकाच्या तमाशात 2000, 2200, 1500, जिला काही येत नाही तिला 1500, जी जरा डान्सर असेल किंवा गाणारी असेल किंवा बोलणारी असेल तिला 2500, 2000च्या पुढेच.
पर शो. हम्म, हम्म. बापरे. 2000. आणि उद्या राहील की नाही खात्री नाही, असं करार नाही.
नाही, करार नाही.
बापरे.
आले तर आपले, गेले तर गेले.
म्हणजे ही सुळावरची पोळीच आहे.
हो हो. आज जर 50,000 जर धंदा, समजा 500 पब्लिक आला, आम्हाला 50,000, आम्हाला पगार वाटणार म्हणजे त्यांची नाईट द्यायला आजच्या मितीला आम्हाला 80,000 रुपये लागतात.
हम्म. बापरे.
बरं, कलावंत सुद्धा नाईटवर आहे, पगारावर कुणीही सापडणार नाही, सगळे आपल्याकडे.
त्यांचं खाणं पिणं तुमच्याकडं.
आता हे जे लोक आहेत ते कामगार, यांना सुद्धा 600-600 रुपये रोज आहे, ते 40 आहेत.
हम्म. खूप अतिशय म्हणजे
आणि डिझेल पेट्रोलनी आव असले
टोल आले
आणि टोल आणि पुन्हा हे तुम्हाला सांगते जेवण भाज्या किती महागल्यात.
आणि
म्हणजे सगळे प्रश्न आणि सगळ्यात करोनामध्ये सगळ्यात जर वाईट झाला असेल तर फक्त तमाशा सृष्टीचं.
अवघडच. सगळ्यांचंच झालं, पण हे एक कला.
बाकीचे सावरले, बाकीचे सावरले, पण तमाशा सृष्टीला सावरायला अजून खूप काळ जाईल.
हम्म, हम्म, हम्म. म्हणजे तुमचं डायरेक्ट अप्रोच पब्लिकशी असल्यामुळं तुम्हाला वेळ लागतोय.
वेळ लागतोय.
बाकीच्यांनी काही दुसऱ्या कला करून, तर आशा करूया की लवकरच हे दिवस बदलतील, ही कला टिकेल, टिकलीच पाहिजे. तुम्ही मला आठवण सांगणार होतात, मी मध्येच तुम्हाला डिस्टर्ब केला तुमच्या कार्यकाळात, ती आठवण सांगा.
अकलूजच्या तमाशा महोत्सवाला आपल्या इथलचे निवृत्ती कौशल्य सर, ज्यांचा आता देहांत झाले, हा ते खूप प्रेम करणारे बरं का.
हो हो, गेले आता. हो, गेले गेले. हो,
माळेगावात सगळ्यात म्हणजे निस्वार्थ प्रेम करणारा एक व्यक्ती होता ते, खूप खेडकर कुटुंबावर खूपच प्रेम.
अगदी अगदी. अगदी अगदी माहिती.
तर ते आत्ता गेले, तर ते तिथं जज म्हणून आले होते आणि असे बरेचसे बोलवले होते.
हो. हम्म.
तमाशा महोत्सव होता, हा लावणी महोत्सव दरवर्षी असतो त्यांचा, पण त्यांनी तमाशा महोत्सव ठेवला.
परीक्षक. हम्म. हम्म.
मग बरेच सगळेच फड होते तिथं, ते आपला पण होता.
हम्म. हम्म.
तर आपण पूर्ण पारंपरिक, एकही शब्द हिंदी नाही, एकही गाणं हिंदी नाही, पुन्हा लोकगीत आणि लावण्या आणि गणगवळण सादर केली आपण.
हम्म. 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 एक साधारण एक तासाचा फार.
हा 1-1.5 तास दिला होता त्यांनी.
हम्म.
तर पारितोषिक देताना प्रेक्षक बसलेले सगळे, मान्यवर बसलेले, तर सगळ्यांना विचारलं, चाललं त्यांचं लिहिलं चाललं होतं, तर कौशल्य सरांनी आमचं नावच लिहिलं नाही. ते म्हणले मी त्यांच्यावर इतका प्रेम करतो, अख्खा महाराष्ट्राला माहिती आहे, नांदेड जिल्ह्यातले कौशल्य सर खेडकर, मी जर त्यांचं नाव दिलं ते म्हणतील पार्सलिटी झाली, म्हणून त्यांनी नावच नाही टाकलं त्यांच्या ह्याच्यात.
दुसऱ्या परीक्षकांचं बघ.
हा, परीक्षकांनी बाकीच्यांनी सगळ्यांनी टाकले. मग बोलवले फडमालक, सगळे सगळे फडमालक उभे राहिले, आम्ही मागे बसलो सगळे कलावंत, रघुभाऊ फक्त आणि बाकीचे फडमालक. मग विचारलं आता सगळ्यांनीच कार्यक्रम खूप छान केलेत, मग आता कुणाचा नंबर, कुणाला नंबर द्यावा, आम्ही प्रेक्षकांवर सोडतो, ज्यांना हे झालं ना. तर अक्षरशः प्रेक्षकांनी हातावर लिहिलेलं होतं रघुवीर खेडकर, सगळ्यांनी नुसते हात असे केले, तर कॅमेरा त्यांनी फिरवला तर फक्त रघुवीर खेडकर हे नाव होतं.
क्या बात.
मग तिथं तो जेव्हा आम्हाला एक नंबर मिळाला तो आमच्या जीवनातला सर्वात मोठा आनंद.
हे असे जे अनुभव आहेत ताई, तुम्हाला असं जिद्दीनं झगडायला प्रेरणा देत असतील, आहे की नाही?
हो हो हो. तिथून पुढे प्रगती, इथे आल्यानंतर या महोत्सवानंतर आमची जी प्रगती होत गेली त्या आजपर्यंत आम्ही मागे, इतकं वय झालंय पण मागे सरलो नाही, ज्येष्ठात गेलो, युवापासून आम्ही ज्येष्ठात आलो.
म्हणजे तुम्ही दिल्लीपर्यंत गेलात, चंदीगड पर्यंत गेलात, पण माळेगावला जर नाही आलात तर तुम्हाला काहीतरी चुकल्यासारखं वाटतं.
हो, चंडीगड, दिल्ली, खूप 15 दिवस अगोदर आमची इथं यायची तयारी असते.
तळमळ. क्या बात.
जसे आपण दिवाळीत घरामध्ये भांडे घासून काढतो, धुवून काढतो, सगळं म्हणजे इतकं स्वच्छ करतो, तसं माळेगावला येताना आम्ही अक्षरशः दिवाळी असल्यासारखं सजून बिजून सगळं माळेगावला जायचं, आपली दिवाळी आली.
वाट बघतो. म्हणजे मग आम्ही चांगले आहोत की नाही?
खूप चांगले, खूप चांगले.
तुम्ही एवढं प्रेम करता म्हणजे आम्ही तेवढं प्रेम दिलंच की नाही?
हो, आणि ते शेवटपर्यंत राहील.
प्रश्नच नाही. रघु भाऊ आणि तुम्ही
आणि खेडकर कुटुंबावर, रघुवीर खेडकर परिवारावर माळेगाव सारखं प्रेम करणार खरंच कुठे नाही.
नाही नाही, खरंच नाही. आम्ही बघितले तुम्हाला बऱ्याच ठिकाणी. हे प्रेम असंच अबाधित राहो. ही तुमचे जे मनातले ज्या जेवढ्या काही चिंता, शल्य, सल आहेत त्या सगळ्या दूर हो, हीच
आणि मला तुमच्या ह्याच्या माध्यमातून एक सांगायचं, माय मराठीतून, की ज्या आता सरकारने कुत्र्यांबद्दल जे हे केलंय, कुत्रे उचला, काहीतरी त्यांचं करा.
mai marathi.
अहो 10 वर्षानंतर कुत्रे दिसणार नाहीत, ती देवाची देणगी आहे ना, तुम्ही का त्यांच्या मागे लागले?
होय.
एक चावलं म्हणून 10 का चावत नाहीत ना. एखाद्याला कोणाला तरी त्रास झाला, त्या माणसाने त्याला काहीतरी केल्याशिवाय ते चावतं का?
हो ना. अगोदर नव्हते का कुत्रे?
आता ते कुत्र्यांबद्दल इतकं हे मला खूप वाईट वाटतं. मी आता माझ्या डोक्यात खरं सांगू का, अगदी खंडोबाकडे पाठ आहे, स्वामी समर्थ मनात आहेत, त्यांना स्मरून सांगते, मला जर असा काही एखादा जर हुद्दा मिळाला ना, तर मी फक्त कुत्र्यांचाच हुद्दा मांडणार, त्याचा मुद्दा मांडणार की माझ्या कुत्र्यांना तुम्ही संरक्षण द्या.
क्या बात.
सगळ्याच प्राण्यांना, माणसांना
नाही, ठीक आहे ना, पण कुत्रे हे आपले मित्र आहेत,
मित्र आहेत, प्रामाणिक आहेत, आपल्याला सांभाळणार.
त्याच्यासारखा प्रामाणिक कुणीही नाही. आई वडिलांनंतर जर माणसावर प्रेम करणार कोणी असेल तर तो फक्त कुत्रा आहे.
अगदी नक्कीच नक्कीच.
आणि त्यांना संरक्षण द्या.
आणि शेतकऱ्यांसाठी काय मागाल तुम्ही सरकारकडे, काय अपेक्षा आहेत तुमची?
सरकारने त्यांच्या सर्व मागण्या पूर्ण करा शेतकऱ्यांच्या. त्यांच्याकडं मी म्हणते तमाशा सृष्टीकडे थोडंसं लक्ष कमी केलं तरी चालेल, पण त्यांना जागवा पहिलं.
कारण ते जगले तर बाकी सगळे जगले,
सगळे जगतील, सगळं आनंदी आनंद होईल. बळीराजा सुखी तर जग सुखी आहे.
जग. अगदी बरोबर.
आणि म्हणून माझं प्रेक्षकांना असंच मत आहे की जेव्हा आपण भाजीपाला आणायला जातो, शेतकऱ्यांकडनं घ्या
हम्म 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 हम्म.
भाजीपाला, तुम्ही शेतकऱ्यांकडनं घ्या, दलालांकडे जाऊ नका.
दलालांकडे जाऊ नका. हम्म
तेवढेच ते त्यांना पैसे मिळतील.
हम्म हम्म.
त्यांना आज एवढे कष्ट करून त्यांच्या पदरात काहीच नाहीये.
काहीच नाही, दलाल खाऊन जातात.
हा, एवढंच माझं म्हणणं.
पुन्हा शेतीमालाला भाव नाही दुसरे आहे.
सरकारने हो
म्हणजे तुम्हाला सांगतो, एक शेतकरी म्हणून सोयाबीन पिकवायला जेवढा खर्च येतो तो खर्च सुद्धा निघत नाही.
नाही निघत.
त्याला काहीतरी हमी भाव दिला पाहिजे, शेतकरी जगला पाहिजे आणि ही कलाही जगली पाहिजे. अशी खंडेरायाचरणी तुम्ही प्रार्थना केलात, खंडेराय नक्कीच तुमची आमची प्रार्थना ऐकतील. आणि तुमच्या काही जी गोष्टी राहिलेल्या आहेत, खरं तर तुम्ही इतकं इमोशनल केला जात आहे की माझाच प्रश्न विचारायची शक्तीच निघून गेली. कारण शेतकरी आणि तुमच्या व्यथा सगळ्या दूर व्हाव्यात, खंडेरायाचरणी प्रार्थना करतो. पुन्हा तुमच्याकडे पुढच्या वर्षी नवीन विषय घेऊन आपण नक्की आमचा तेवढा अधिकार हक्क आहे, आपण वेळ द्याल अशी अपेक्षा करून थांबतो.
नक्की नक्की नक्की.
जय जगत, जय मल्हार.